भारतीय सुज्ञ जनतेस सप्रेम नमस्कार आणि सविनय जय भीम. हल्ली भारतामध्ये संविधानाबद्दल उलटसुलट चर्चा होत आहेत, त्याच्याबद्दल जी सत्य गोष्ट सांगणे आवश्यक आहे म्हणून माझा प्रयत्न आहे. हिंदू संस्कृती ही पाच हजार वर्षापासून आहे असे गौरव करण्यात येतो, पण या हिंदू संस्कृतीने चांगल्या सं चांगल्या लोकांची संस्कृती आपलेसे आपलंसं करून ब्राह्मणवाद्यांचा लेबल लावल्यामुळे हे पाच हजार वर्ष टिकून आहे. सध्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अथांग प्रयत्नामुळे भारताची जनता सुज्ञ झाली आहे. आधीची जनता अज्ञानात होती म्हणून ब्राह्मण लोक काय म्हणतात त्याप्रमाणे ते सत्य आहे असे गृहीत धरत होते, पण ते सत्य नव्हते, खोटेच होते. पण आत्ता ते चालत नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जनतेला शिका, संघटित व्हा या गोष्टी शिकवल्या आहेत, म्हणून जनता आता शिकत आहे आणि ज्ञानी होत आहे. म्हणून त्याचा परिणाम म्हणून या ब्राह्मणवाद्यांचा कुठलेच गोष्ट चालत नाही आहे. म्हणून त्यांनी प्रयत्न केला की भगवान ब गौतम बुद्धांना पण नवा अवतार समजले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पण हे ब्राह्मण होते असे सांगितले. ते कुठलेच गोष्ट चालत नाही आहे, चालले नाही आहे. आत्ता पण हिंदू संस्कृतीची ही एक प्रथा आहे की शंभर वर्षाचा काळ गेल्यानंतर नवीन पिढी येते. त्या नवीन पिढीमध्ये खोट्या गोष्टी पेरत राहणे आणि ते पुढे पुढे जाऊन सत्य होतात असा त्यांचा प्रयत्न असल्यामुळे पाच हजार वर्षापासून ही संस्कृती टिकून आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्ञानामुळे, या संविधानामुळे सर्व म्हणजे चिरपाड केलेलं आहे. म्हणून आत्ता पण संविधान कोणी लिहिले आणि दुसऱ्यांचेच नाव सांगतात. बी एन राव, या संपूर्ण पुस्तक मी वाचलं, त्या बी एन रावचं कुठं नावच नाही आहे, पण बी एन रावने लिहिलं असं सबसेल एक से एक टक्का खोटं सांगत असतात. कारण की नवीन पिढी आलेली आहे, त्या नवीन पिढीला या गोष्टी माहिती नसल्यामुळे ते सत्य आहे असे म्हणतात. जसे गणपती दूध पितो म्हटल्यानंतर सर्वजण हो हो गणपती दूध पितो असे ते ॲग्री होतात, मान्यता देतात. पण तसे नाही आहे. संविधान, भारताचे संविधान कसे तयार झाले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय त्याच्यासाठी कष्ट घेतले ते आत मी थोडे थोडक्यात आपणास सांगतो.
भारतीय संविधान हे संविधान सभेच्या माध्यमातून अस्तित्वात आली. संविधान सभा वीस ऑगस्ट एकोणीसशे सतरा साली ब्रिटिश सरकारने भारताला क्रमाक्रमाने स्वातंत्र्य देण्याची घोषणा केली. त्याचबरोबर भारताकरिता वेगवेगळे संविधान तयार करण्याची मागणी सुद्धा जोर धरू लागली. एकोणीसशे अठ्ठावीस साली जवाहरलाल नेहरूंच्या अध्यक्षतेखाली नेहरू घटना समिती स्थापन केली होती. त्यांनी घटना पण लिहिली होती. पण या समी आराखड्यात अस्पृश्य आणि मुसलमान व मागासवर्गीय यांना स्थान नसल्यामुळे ते नाकारण्यात आले. हिंदू, मुस्लिम, शीख व अन्य अल्पसंख्याक भारतीय यांना मान्य होईल अशी घटना किंवा संविधान तयार करणे जिकरीचे झाले. तिकडे सतरा अठरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी अखिल भारतीय मुस्लिम लीगने ब्रिटिश सरकारला सांगितले की मुस्लिम लीगच्या संमतीशिवाय भारताचा संविधान निर्मितीबाबत कोणतीही घोषणा केली जाऊ नये असे मुस्लिम लीगने बा ब्रिटिश गव्हर्नमेंटला ताकीद दिली होती. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी लॉर्ड वेवेल यांनी घोषणा केली, सरकार शक्य तितक्या लवकर संविधान सभेचे गठन करू इच्छिते. म्हणून एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीस दरम्यान निवडणुका झाल्या. काँग्रेसला आठ प्रांतात पूर्ण बहुमत मिळाले. मुस्लिम लीग देखील एक मोठी राजकीय शक्ती म्हणून उदयास आली. पण कराराच्या पुणे कराराच्या दुष्परिणामामुळे अस्पृश्यांच्या पक्षाला अपेक्षित यश प्राप्त झाले नाही. निवडून आलेल्या सदस्यापैकी कॅबिनेट मिशनने मूलभूत अधिकार, अल्पसंख्याक आदी विषयासाठी सल्लागार समित्या स्थापन कराव्या अशी शिफारस.